जय तुलसी माता. स्वागत आहे तुमचं भक्तिवाणी या चॅनलवर. तुमच्याही घरात तुळशीत निघाल्या असतील मंजिऱ्या, तर पटकन करा हे 5 कामे. लक्ष्मी माता देईल धनसंपदा आणि ऐश्वर्याचा आशीर्वाद. का मिळाला तुळस होण्याचा श्राप लक्ष्मी मातेला? का काढाव्या लागतात तुलसीच्या मंजिऱ्या? बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. तसेच तुळशीच्या मंजिऱ्यांचे हे गुप्त उपाय केल्यास धनसमृद्धी वाढणार आणि आर्थिक अडचण दूर होणार. तर त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तुळसी ही फक्त एक वनस्पती नाही, तर घराघरात वसलेली लक्ष्मी मातेची सजीव मूर्ती आहे. तिच्या सुगंधात आहे पवित्रता आणि तिच्या पानांत आहे आरोग्य, संपत्ती आणि शांतीचं वरदान. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचं रहस्य. का काढाव्यात तुळशी मातेच्या डोक्यावर उमललेल्या मंजिरी आणि त्यामागे दडलेलं पौराणिक कारण काय आहे? हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र आणि दिव्य स्थान दिलेले आहे. शास्त्रांनुसार तुळशीच्या प्रत्येक पानात आणि काडीत लक्ष्मी मातेचा वास असतो. भगवान विष्णूंना तुळसी अतिशय प्रिय आहे. म्हणूनच जे घर तुळशीचे पूजन करते त्या घरातून नेहमीच दुःख दैन्य दूर राहते आणि सुखसमृद्धीचा वास टिकून राहतो. ज्या घरात तुळशीचे रोप असते त्या घरात कधीही वास्तुदोष राहत नाही. तुळशीची पानं आणि डहाळ्या आपण अनेक धार्मिक कर्मात वापरतो. पूजा, आरती आणि प्रसादामध्येही तिचा वापर शुभ मानला जातो. परंतु एक गोष्ट फार कमी लोकांना माहीत असते, ती म्हणजे तुळशीमध्ये मंजिरी आली की तिला तत्काळ काढून टाकणे आवश्यक असते. कारण असे मानले जाते की मंजिरी आल्यावर तुळशी मातेच्या मस्तकावर भार वाढतो आणि तो भार कमी करण्यासाठी मंजिरी तोडणे शुभ मानले जाते. ही कृती केल्याने तुळशी माता प्रसन्न होतात आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद त्या घरावर सदैव राहतो. धन, संपत्ती आणि सौभाग्याची वृद्धी होते. म्हणूनच जेव्हा तुळशीमध्ये मंजिरी दिसते तेव्हा ती काढून पवित्र ठिकाणी ठेवावी आणि मनोभावे तुळशी मातेची पूजा करावी. असे केल्याने घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. तुळशीवरील मंजिरी का काढावी? जाणून घ्या तिच्यामागील पौराणिक कथा. एकदा काय झाले, स्वर्गलोकात माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता गंगा या तिन्ही देवता एका गोष्टीवर चर्चा करत होत्या. सुरुवातीला साधी चर्चा वाटली, पण हळूहळू ती वादाच्या स्वरूपात बदलत गेली. प्रत्येक देवीला वाटलं की तिचं मत योग्य आहे आणि कोणीही मागे हटायला तयार नव्हतं. तो वाद इतका वाढला की त्या तिन्ही देवता रागाच्या भरात एकमेकींना शाप देऊ लागल्या. तेव्हा माता गंगेने रागाने लक्ष्मी मातेला म्हणाली, हे लक्ष्मी, तू मला नदीचा प्रवाह, वेग आणि प्रवाहाचं सामर्थ्य दिलंस, पण माझ्यावर हसून माझा अपमान केलास. म्हणून मी तुला शाप देते की तू पृथ्वीवर वनस्पतीच्या रूपात जन्म घे. गंगामातेच्या त्याच शापामुळे माता लक्ष्मी वृंदा या रूपात पृथ्वीवर अवतरल्या आणि नंतर त्या तुळसी मातेच्या पवित्र स्वरूपात पूजल्या जाऊ लागल्या. तेवढ्यातच माता पार्वती त्या ठिकाणी आल्या. त्या तिन्ही देवता अशा रागाने आणि दुःखाने एकमेकींशी भांडताना पाहून पार्वती मातेचं हृदय करुणेने भरून आलं.
त्या शांत आणि मातृसुलभ स्वरात म्हणाल्या, देवियो, हे काय करत आहात तुम्ही? एकमेकींवर राग धरणं, अपमान करणं आणि इतका कठोर शाप देणं योग्य आहे का? माता गंगा विनम्रपणे म्हणाली, माते, लक्ष्मी माझ्यावर हसली म्हणून मी तिला शाप दिला. हे ऐकून पार्वती माता गंभीर स्वरात म्हणाल्या, रागाच्या भरात दिलेला शाप किती भयंकर परिणाम करतो हे तुम्हाला ठाऊक आहे का? या सृष्टीत 84 लाख योनी आहेत आणि त्यांपैकी 20 लाख योनी या वनस्पती आणि वृक्षांच्या आहेत. लक्ष्मी, तू जर वनस्पती रूप धारण केलंस तर तुला त्या 20 लाख योनींचा अनुभव घ्यावा लागेल. कधी झाड, कधी वेल, कधी गवत, कधी फुलझाड असा असंख्य जन्मांचा क्रम तुला भोगावा लागेल. हे ऐकून लक्ष्मी माता अत्यंत व्यथित झाल्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी पार्वती मातेकडे हात जोडले आणि नम्रपणे म्हणाल्या, माते, माझ्याकडून चूक झाली आहे. रागाच्या क्षणी मी विनोद केला, पण परिणाम एवढा कठोर असेल हे मला माहीत नव्हतं. आता आपणच कृपा करून असा काही उपाय सांगा की मी या 20 लाख योनींमधून एकदाच मुक्त होऊ शकू. पार्वती माता प्रेमळपणे म्हणाल्या, लक्ष्मी, या शापाचा उपाय माझ्या हाती नाही, पण भगवान शंकर जे सर्व योनींवर नियंत्रण ठेवतात तेच तुला या शापातून मुक्त करू शकतील. मग पार्वती माता कैलासावर गेल्या आणि भगवान महादेवांसमोर विनम्रतेने विनंती केली, प्रभू, लक्ष्मी मातेने तुळशीच्या रूपात जन्म घेतला आहे. तिला असंख्य वनस्पती योनींमध्ये जन्म घ्यावा लागणार आहे. असा काही उपाय सांगा की तिला हे दुःख भोगावं नको. तेव्हा भगवान शंकर स्मित हास्य करत म्हणाले, देवी, तुझी करुणा वंदनीय आहे. कार्तिक महिन्यात माता लक्ष्मी स्वतः तुळशीच्या पवित्र वृंदावनात वास करतील. त्या काळात लोक तुळशी मातेला पूजतील, तिच्या पानांनी आणि मंजिरींनी भगवान शालिग्रामाची सेवा करतील. त्यामुळे लक्ष्मी माता वनस्पती योनीतून मुक्त होतील आणि त्यांना मोक्ष प्राप्त होईल. त्या दिवसापासूनच ही परंपरा सुरू झाली. आजही कार्तिक महिन्यात तुळशी विवाह, तुळसी पूजन आणि तुळसी मातेला शालिग्रामासोबत पूजण्याची प्रथा आहे. कारण त्या माध्यमातून माता लक्ष्मीला केवळ मोक्षच नाही, तर सर्व भक्तांनाही तिचं सुख, समृद्धी आणि आशीर्वाद मिळतो. त्या काळात विशेषतः द्वादशी तिथीच्या दिवशी तुळशीच्या रोपावर फुललेली मंजिरी तोडून ती भगवान शालिग्रामाला अर्पण केली तर माता लक्ष्मीला वनस्पती योनीतून मुक्ती मिळेल. त्या पुन्हा कोणत्याही वृक्ष व वनस्पतीच्या रूपात जन्म घेणार नाहीत आणि मोक्ष प्राप्त करतील. म्हणूनच आजही परंपरेनुसार कार्तिक महिन्यात द्वादशी तिथीच्या दिवशी तुळशीवरील मंजिरी तोडून ती श्रद्धेने शालिग्रामाला अर्पण केली जाते. असं केल्याने केवळ लक्ष्मी मातेला मोक्ष मिळत नाही, तर जो भक्त हे कर्म श्रद्धेने करतो त्याच्या घरातही लक्ष्मीचा वास होतो, धन, सुख आणि समृद्धीच्या रूपाने. म्हणूनच म्हटलं जातं, ज्या घरात तुळसी पूजली जाते त्या घरात लक्ष्मीचे नित्य वास्तव्य असते.
तुळशीचे मंजिरी भगवान श्री कृष्णालाही अर्पण करता येते. असं केल्याने केवळ माता लक्ष्मीच नव्हे तर भगवान श्रीकृष्णही प्रसन्न होतात. तुळशीचा वृक्ष अत्यंत पवित्र मानला जातो. असे मानले जाते की तुळशीच्या प्रत्येक पानात माता लक्ष्मीचा वास असतो. ज्या घरात तुळशीचे रोप असते त्या घरावर सदैव भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी राहते. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर रोज तुळशीची पूजा करणं अत्यंत फलदायी असतं. तसं केल्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात विशेष लाभ होतो. तुळशीची पानं तर पवित्र मानलीच जातात, पण तिची मंजिरी म्हणजे फुलोरा सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. तुळशीच्या मंजिरीचे काही उपाय केल्यास माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि धनसंबंधी अडचणी दूर होतात. चला जाणून घेऊया तुळशीच्या मंजिरीचे काही शुभ उपाय. भगवान शिवाला अर्पण करण्याचा उपाय. जरी भगवान शिवाला तुळसी अर्पण करणं वर्ज्य मानलं गेलं असलं तरी तिची मंजिरी अर्पण केल्याने आर्थिक संकट दूर होतं. भगवान शिवाला तुळशीची मंजिरी अर्पण केल्याने धनलाभ होतो आणि अडथळे दूर होतात. भगवान विष्णूंना मंजिरी अर्पण करण्याचा उपाय. पुराणांनुसार भगवान विष्णूंना तुळसी अतिशय प्रिय आहे. म्हणतात की विष्णूंना मंजिरी अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होते आणि जन्मजन्मांतराचे पापांचा नाश होतो. घरातील नकारात्मकता दूर करण्याचा उपाय. जर तुम्ही खर्चामुळे त्रस्त असाल तर गंगाजलात तुळशीची मंजिरी मिसळून त्या पवित्र जलाने घरभर शिंपडावे. पण लक्षात ठेवा, मंजिरीचे दाणे पायाखाली पडता कामा नयेत. या उपायाने घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि धनहानी थांबते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा उपाय. प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीला तुळशीची मंजिरी अर्पण करावी. असं केल्याने महालक्ष्मी प्रसन्न होतात, त्या घरात स्थायिक होतात आणि धनसमृद्धीचा वर्षाव करतात. तिजोरी आणि धनवृद्धीचा उपाय. जर आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर लाल कपड्यात तुळशीची मंजिरी बांधून तिजोरीत किंवा जिथे धन ठेवता तिथे ठेवावी. या उपायाने घरात बरकत राहते आणि कुटुंबातील सदस्य प्रगती करतात. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आणि माहिती कशी वाटली ते नक्की कॉमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशीच अजून अनेक भक्तिपूर्ण व अद्भुत कथा ऐकण्यासाठी भक्तिवाणी चॅनल सबस्क्राईब करा. जय तुलसी माता, जय श्री लक्ष्मीनारायण.